व्यासपीठ आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर ज्यांचा हात आहे अशा प्रतिभाताई लोखंडे आणि सन्माननीय व्यासपीठ. वेळ कमी असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु मला आज सगळ्यात मोठा आनंद आहे की माझं राजकारणातील बाप म्हणून आमचं दैवत जे गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते, त्या गोपीनाथराव मुंडे साहेबांकडं पाहून, त्यांचा आदर्श घेऊन कायम त्यांच्या पाठीशी राहून काम करणारा हा राजू दुर्गे. मला मुंडे साहेबांसमोर ताई बोलताना एकदाच संधी मिळाली होती. या मोहननगरच्या शेजारीच काळभोर नगर आहे आणि काळभोर नगर, मोहननगर आणि संभाजीनगर असा तीनचा प्रभाग झाला होता. त्यावेळेस मुंडे साहेब काळभोर नगरमध्ये आले होते आणि मुंडे साहेबांनी त्या टायमाला या ठिकाणी माझ्या व्यासपीठावर माझं कौतुकाचं भाषण केलं होतं आणि त्यानंतर आज तुम्ही या ठिकाणी आला. फक्त फरक असा आहे, त्यावेळेस मी उमेदवार होतो, यावेळेस मी उमेदवार नाही आहे, उमेदवाराचा प्रचारक आहे. खरं तर 2002 साली मी या ठिकाणी काही निवडून आलो, त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती. त्यावेळेस आपल्या केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती. या इथं त्या काळात मी कमळ फुलवलं होतं ताई, मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने. आत्ताच प्रसाद शेट्टींनी सांगितलं, 2017चे नगरसेवक तुम्हाला आठवतात का? प्रसाद भाई, खरोखर नाही आठवत. 2017चे नगरसेवक मोहन नगरकरांना आठवत नाही, पण 2002चा राजू दुर्गे हा नगरसेवक आजही त्या लोकांना तसाच आठवतो जसा त्यावेळेस आठवत होता. कारण इतक्या लोकांनी भरभरून प्रेम मला दिलं. ताई, एक महत्वाची गोष्ट सांगतो. 2012ला माझं तिकीट खाडे सरांनी बसवलं. त्यावेळेस गोळवे साहेब एवढे इच्छुक झाले होते, स्ट्रॉंग, आणि अख्ख्या संभाजीनगरमध्ये बोंब झाली की राजू दुर्गेचं तिकीट कापलं गोळवेंनी म्हणून. इतके फेमस झाले गोळवे साहेब. आणि खाडे सरांनी, गोळवे हे वंजारी असताना सुद्धा मुंडे साहेबांना सांगितलं, साहेब, राजू दुर्गे आपला कार्यकर्ता आहे, जरी गोळवे आपला वंजारी असला तरी कार्यकर्त्याला तिकीट दिलं पाहिजे, म्हणून माझं तिकीट बसवलं.
गोपीनाथ मुंडे साहेबांचा.
आणि पुढे ऐका, मला तिकीट मिळाल्यानंतर ह्या गोळवे साहेबांनी तिथं माझ्या विरुद्ध बंडखोरी केली आणि माझं ते सीट 500 मतांनी पडलं.
2017ला काय झालं ताई? 2017ला मी पण उमेदवारी मागत होतो आणि मोठ्या मनाने माझ्या विरुद्ध बंडखोरी करणाऱ्या गोळवे साहेबांना आम्ही पार्टीत घेतलं, उमाताईच्या, आपल्या खाडे सरांच्या आणि अमर साहेबांच्या आग्रहा खातर चला घ्या. 2017ला काय झालं, गोळवे साहेबांनी जोर लावून माझं तिकीट कापलं, म्हणून 2017ला मला काय नगरसेवक होता आलं नाही. माझं तिकीट कापल्यानंतर पार्टीने राजू दुर्गेवर अन्याय नको म्हणून माझ्या पोरीला इथं तिकीट दिलं आणि माझी पोरगी तेजस्विनी, त्यामुळे आली बघा बा किती आयुष्य तिला समोर आली बघा ती तेजस्विनी. तर माझ्या या तेजस्विनीला मागच्या वेळेस 10 दिवस अगोदर या ठिकाणी तिकीट दिलं आणि फक्त 55 मतांनी माझी मुलगी याच मिनलताईच्या विरुद्ध पडली, याच मिनलताईच्या विरुद्ध. आणि बघा ताई कसं म्हणजे तुम्ही ऐकत आहे नीट. आज पार्टीने मला सांगितलं की राजू तुमची सभागृहात गरज आहे. माझा प्रभाग एक ओबीसी, एक ओपन आणि 2 ओपनच्या महिला असा झाला. मी धनगर जातीने मूळ ओबीसी म्हणून माझा त्याच्यावर अधिकार होता ताई, मलाच लढवलं गेलं पाहिजे होतं आणि सभागृहात न्यायची पार्टीची इच्छा होती. कैलास कुटेंना सांगून सांगून दमलो आम्ही, तुम्ही ओपनला लढा, तुम्ही ओपनला लढा. कैलास कुठे काय ऐकायला तयार नाही. मराठा समाजाचे असून ते म्हणत होते मला ओबीसीतच लढायचं. शेवटी पार्टी थकली त्यांच्या पुढं आणि त्यांना म्हटली ठीक आहे लढा तुम्ही ओबीसीत, राजाभाऊ आपण तुम्हाला अमित कोरखेंच्या माध्यमातून हे सगळं झालं की कॉप करून आपण तुम्हाला सभागृहात नेऊ, असा निर्णय झाला. आणि मी जी 55 मतांनी माझी मुलगी पडली होती यावेळेस 1001% 1000पेक्षा जास्त मतांनी निवडून येणार होती. त्या मुलीची मी कुर्बानी दिली ताई आणि मुलीला मी थांबवलं. तीच ती तेजस्विनी 3 दिवस अक्षरशः रडत होती आणि ज्यांच्या विरुद्ध पडली त्यांच्याच विरुद्ध लढायचं ठरलेलं होतं आणि यावेळेस विजय मिळवायचा होता. परंतु पार्टीच्या आदेशाने त्या मिनलताईला पार्टीत घेऊन त्यांचाच प्रचार प्रमुख म्हणून मी आणि माझी पोरगी या ठिकाणी काम करतो. आज मिनलताईंनी भाषणात कधी त्यांनी माझं नाव घेतलं नाही, याचं मला वाईट नाही वाटत आहे. परंतु मिनलताई या संभाजीनगरमध्ये, सॉरी या मोहननगरमध्ये असंख्य लोक माझ्यावर प्रेम करणारी आहेत. आणि ही सगळी लोक, या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो की जे जे राजू दुर्गेवर प्रेम करतात त्या सर्वांनी भरभरून मतं मिनलताईला आणि या संपूर्ण प्रभागाला द्यावी अशी मी विनंती करतो.
मन मोठं लागतं ताई, मनाचा मोठेपणा असावा लागतो. आणि जिथं मनाचा मोठेपणा असतो तिथं पद तुमच्या पुढे आपोआप येतात. आम्हाला गोपीनाथ मुंडेंनी एवढंच शिकवलंय की तुम्ही पार्टीसाठी काम करा. ताई, गोपीनाथ मुंडे साहेबांसारखीच सायकल मी तयार करून ठेवली होती, दोन स्पीकर लावून, झेंडा लावून आणि त्या सायकलवर प्रचार करणार होतो अख्खा. मला मुंडे साहेबांची ती आठवण अजूनही माहिती आहे. ताई, राजकारणात बाप नसल्यानंतर काय अवस्था होती ही भोगली मी. मुंडे साहेब गेले, मी पोरगा झालो ताई. अंकुशराव लांडगे गेले, मी पोरगा झालो ताई. त्या काळात 2004 साली राजू तुझ्या पतसंस्थेचं काय होतंय सांग, नजर होत तर माझ्याकडनं ये, 50 लाख रुपये घे आणि ते सगळं क्लिअर करून टाक. हे सगळ्या लोकांदेखत सांगणारे मुंडे साहेब होते ताई. असा नेता होणे नाही, कार्यकर्त्याला जपणारा असा नेता कधी होऊ शकत नाही. आणि त्याच मुंडे साहेबांनंतर माझी जी अवस्था झाली ती सांभाळायचा थोडाफार का होईना प्रयत्न खाडे सरांनी केला. त्या खाडे सरांनी मला तारलं, पण आत्ता खऱ्या अर्थानं माझ्या राजकारणाला व्यवस्थितपणे वाट जी दिली ती या अमित गोरखे या माझ्या मित्रांनी दिली ताई. या अमित गोरखेनी माझं मैत्रीत्व जपलं, जाणलं, माझी पक्षातली अवस्था जाणली. ज्यांनी त्यांनी माझा कार्यक्रम करायचाच प्रयत्न केला, पण अमितनी व्यवस्थितरित्या मला दिशा दिली आणि त्या दिशेवर चालवलं. आज उमाताई सुद्धा मला साथ देत आहेत प्रचंड. काही झालं तरी राजूच्या पाठीशी उभं राहणार असं आता त्या सांगतायत. याच्या अगोदर पण होत्या, पण आता खुल्लम खुल्ला सांगतायत. मला एवढीच विनंती सगळ्यांना करायची आहे की भारतीय जनता पार्टी या पार्टीत खूप लोकांचे प्रवेश झाले. ही पार्टी त्यागाची पार्टी आहे. इथं त्याग करायला शिकलं पाहिजे, स्वार्थाची पार्टी नाही. पार्टीत काही मिळालं नाही म्हणून लगेच पार्टीला आणि पार्टीच्या नेत्यांना सोडून जायचं नाही. ताई, मला माहिती आहे मी आयुष्यात पहिल्यांदा तुमच्या पुढे बोललो म्हणून. अहो ताई, तुमचा त्याग बघूनच आम्ही आता जगतोय ताई. म्हणजे तुम्हाला पाहिलं ना डोळ्यात पाणी येतं ताई, की कशा पद्धतीने तुम्ही मुंडे साहेबांचा मुलगा म्हणून काम करत होता, कशा पद्धतीने तुम्ही युवा मोर्चाच्या प्रदेश अध्यक्ष म्हणून, आणि काय अभिमान होता आमच्या मुंडे साहेबांना तुमचा ताई. अक्षरशः आम्ही सगळं डोळ्यांनी पाहिलंय. मला खरोखर मी रडून आता जर का अजून मुंडे साहेबांबद्दल बोललो तर. पण ताई, तुम्हाला पाहिलं की साक्षात मुंडे साहेब दिसतात, म्हणून तुमच्याशी बोलायची इच्छा नाही, पण तुम्हाला पाहायची इच्छा सतत असते ताई, कारण तुम्ही तुमच्यात आम्हाला आमचे मुंडे साहेब दिसतात.
मुंढे साहेबांसारखा नेता होणे नाही. या देशात, या जगात कुणी मुंढे साहेबांसारखा नेता होऊ शकत नाही. जो शेवटचा कार्यकर्ता त्याला भेटल्याशिवाय ते जात नव्हते, इतकं कार्यकर्त्यांवर प्रचंड प्रेम असताना नेता होता. त्या नेत्याच्या मुलीला म्हणजे आमच्या पंकजाताईंना ऐकायला आपण इथं आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरील सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी एवढा वेळ मला सहन केलं त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.